नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल झणझणीत आणि अगदी गावरान पद्धतीने बनवलेली अंडा करी. आता या अंडा करीची खासियत बघा तुम्ही, आपला जो अंडा करीचा रस्सा आहे तो अगदी दाटसरपणा त्याला आलेला आहे, अजिबात मसाला वेगळा आणि पाणी वेगळं झालेलं नाही. तर त्यासाठी आपण जो सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे ते तुम्हाला रेसिपीमध्ये समजेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. आता हा मसाला बनवताना जो पदार्थ आपण वापरला आहे ना तो इझिली सगळ्याच घरामध्ये अवेलेबल असतो. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 5 ते 6 उकडलेली अंडी घेतलेली आहेत, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिर्च पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला. आता करीसाठी जे वाटण आपण बनवणार आहोत त्याचे साहित्य बघूयात. तर एका मोठ्या साईजचा कांदा आपण चिरून घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी खिसलेलं खोबरं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2 ते 3 तुकडे अद्रक घेतलेले आहे, 2 चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. आपण यामध्ये वापरणार आहोत बेसन पीठ, जेणेकरून आपल्या करीला छान दाटसरपणा येणार आहे. तर ते कसं वापरायचं आहे ते आपण बघूयात. सर्वात आधी इथे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, छान तडतडेपर्यंत कमी गॅसवरती याला आपण भाजून घेऊया. तीळ भाजून झालेले आहेत. आता याच पॅनमध्ये आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत. तर छान गोल्डन कलर येईपर्यंत खोबरं देखील आपल्याला भाजायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता भाजायचा आहे कांदा. तर तुम्ही लक्षात घ्या की कोणत्याही नॉनव्हेजच्या किंवा जी रश्श्याची भाजी असते ज्याला आपण कांदा घालतो तर त्यामध्ये कांदा आणि खोबरं जे आहे भाजून टाकल्यानंतर ना त्याची टेस्ट अप्रतिम येते. सोबतच जो कांद्याचा उग्रवास असतो तोही येत नाही. तर येथे आपण तिन्ही जिन्नस भाजून घेतलेले आहेत. आता याला थंड केलेलं आहे आणि एका मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण त्याला घातलेलं आहे. त्यामध्ये घालणार आहोत लसूण पाकळ्या, अद्रक घालायचे आहे, कोथिंबीर घालायची आहे. आता घालायचं आहे थोडंसं पाणी आणि आपण छान याची एक पेस्ट बनवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता वाटण आपलं रेडी आहे. आता याला एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून देऊ. आता गॅस ऑन करून एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे इतकंच आपण तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपलं तयार वाटण घालायचं आहे आणि वाटण छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
आता हे वाटण कमी आचेवरच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण याला छान परतून घेऊया. साधारण 3 ते 4 मिनिट यामध्ये जातात. आता तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला थोडं थोडंसं तेल सुटत आहे. या स्टेजला आपण यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ हे कच्चंच मी घातलेलं आहे, कारण वाटणामध्ये हे छान परतलं जाणार आहे. आता याला मधून मधून सतत हलवत राहायचं, कारण बेसन पीठ घातल्यामुळे हे कढईच्या तळाशी चिटकण्याची शक्यता असते. आता घालूयात हळद, त्यानंतर लाल मिर्च पावडर घालायची आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि गरम मसाला. यालाही छान मिक्स करून घेऊया. आता आपण 2 पळी गरम पाणी घालायचं आहे. पाणी हे गरमच घालायचं, जेणेकरून की आपल्या करीला छान अशी तरी येईल. आपण सुरुवातीला 2 पळी इतकं गरम पाणी घातलं, नंतर अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली करी छान मिळून आलेली आहे. पूर्ण मसाला पाण्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता 1 चमचा मीठ घालून घेऊ आणि साधारण 1 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. म्हणजे आपण करीमध्ये साधारण 2 ग्लास इतकं पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अंडी घालायची आहेत. तर अंडी घालताना तुम्ही या पद्धतीने कट करून घालू शकता, जेणेकरून अंड्याची चव हे छान करीमध्ये उतरते आणि करी एकदम टेस्टी होते. सगळेच अंडी थोडे थोडे कट करून आपण यामध्ये घातलेली आहेत. आता कमी आचेवरती याला छान उकळी येऊ देऊ. तुम्ही बघू शकता खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही नक्की घरी ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. आणि आता सर्व करायला घेऊ. कमी वेळेत झटपट होईल अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सोबतच फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका.
Thank you for watching.